बघा, तर कट करून झालेला आहे आपला, थोडूसा राहिलाय. बनवायला पण जाऊ आतमध्ये आपण किचन मध्ये. कलर मारलाय आता भूषणनी, चायनीज सारखं बनवलंय. पक्का नको टाकू. चला आता आतमध्ये भाव टाकलेला आहे. तर मंडळी बघा काय काय आहे, लसूण आहे, का टोमॅटो आहे, कांदा आहे ना मिरची आहे.
लसूण सांबार
चला मग
कसं
तर मंडळी बघा खूप आहे. परत योगांचा मासा आहे भूषण, ससा काही ससा आहे, उंदीर.
कसा तुमच्या भाषेत उंदीर.
हे काय
हा पातेरो पोपट
पतेरो, पतेरो पोपट आहे बघा.
करू काय
हे रेसिपीसाठी
हे नाही येणार.
हा फ्रायचा, यो फ्रायचा काही यो फ्रायसाठी केलेला आहे. यो कालवणाला
नीचे उतरो.
पाईपावर बसलास काय?
हा काय बोलत हा
नको तिकडं, बस बस बस.
तिकडेच ना पोपट पण घेऊ काय तर
ये का आहे उद्या.
नको हवा तो मग खरं
खाऊ
उद्याला.
ते अख्खं असं गोल गोल करू काय बारीक केली
काय
बारकी तर गोल गोल करू.
हे कालवणासाठी केलेलं आहे.
ए पथरला इधर.
खूप आहे पोपट आहे तो.
ए
काय
पत्थर काय पत्थर? ए पत्थर येतात काय रे?
पत्थर याच्याकडे दिलेला संदेश
कोणते रे? संदेश को पूछ.
अरे किधर रखा?
अरे संदेश को पूछ.
या खंड में रख तो कापून घेऊ का जरा
काय
कापून घेऊ.
कट करून झालेला आहे आपला थोडूसा राहिलाय, बनवायला पण जाऊ आतमध्ये आपण किचन मध्ये.
कमी होईल काय गो? अरे कमी होईल.
हा
कट कट करून झालेला आहे आपला मावरो.
माझी एक शॉर्ट बनव फक्त.
चला कट कर चालेल. ते साईडला मामा वाटते करते सुकवासाठी. भूषण पहिला काय करतस?
फ्राय करते.
फ्राय करतस काय? फ्राय करतय तो
वेगळी फ्राय आहे
काय बोलतो?
वेगळी फ्राय बनवणार आहोत.
वेगळी फ्राय बनवणार आहे तो भूषण. हे बघा इथून हेच काय का साईडला, हे साईडला काढून ठेवलंय.
हो.
हे कालवण आहे, कालवण व्हायचं भात झालेला आहे. किचन बघा
हा
इस्तो नको घालू हा, इस्तो नको घालू तो, इस्तो घालू नको.
काय काय नाही नाही इस्तो नाही घालत,
काय तुझा झाल्यावर.
ते नाही घालत.
आता भूषण फ्राय करायला येणार आहे, तर पहिला काय काय टाकणार आहे तो बघून घेऊ. तो काका होता त्यांनी फ्राय करून ठेवली ना. आता आम्ही किचन मध्ये आलो.
हम्म.
पहिला काय टाकलं भूषण?
हे आलं लसूण पेस्ट.
पहिला आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे.
चायनीज फ्राय बनवतो नाही.
हम्म, चायनीज फ्राय बनवते तो बोलतो. यो काय
मकाचं पीठ,
मकाचं पीठ टाकलेलं आहे. यो मकाचं पीठ,
चिकन मसाला थोडा,
चिकन मसाला तुरा. भूषण तू घरावर जेवण बनवतस?
मग मग
घरून बनवतस का जेवण? घरून बनवते जेवण. पोरींचं जेवण गावाला बोललं असतं भारीच लागतंय. माणूस जारा होता डायरेक्ट. किचन बाहेर आहे
तो आपला साधा पीठ आहे होय.
तर गरम करते. आता काही साधं पीठ, साधं पीठ भाकरींचं नाही, भाकरींचं पीठ टाकलेलं आहे साधं.
हा भाकऱ्यांचा. हम्म. नाही माहिती मला.
यो चिकन मसाला आहे, कंचा आहे आम्हाला नाव पूर्ण माहिती, पण टाकलाय आहे ते दबा दब टाक बस पण.
हम्म.
यो आगरी कोली मसाला माहिती,
मसाला टाकशील तेवढा टेस्ट लागेल.
मसाला टाकशील तर टेस्ट लागेल.
हम्म.
मसाला टाकलेला आहे यान, मसाला नाही का टाकला?
त्यानं टाकलंय हळद खाली हळदीवर
हळद टाकलेलं आहे यान, हळदीची फ्राय. कलर मारलाय बा आता भूषणनी, चायनीज सारखं बनवलंय. पक्का नको टाकू.
मामा
टाका नाही तर थोडासा कलर पाण्यानं होईल तो जिरल सगळीकडे.
मामा अरे देव येतो हा येतो ससाचं डोसं दे
धर.
दे ससाचे फराय दे ससाचे. हा डोका दिला.
इष्टू घालवलंय. सर मंडळी पाथ फ्राय करून घेणार आहोत आम्ही, मगशी कालवण करायला तयार करू. बाबा स्टोव पेटवला भूषणनी. बाबा बेकार बेकार पहिला होते
काय हम्म.
हे टाकतात.
टाकू दे ना.
तर चला आता भूषण आहे ना त्या आतमध्ये बाव तलाला घेईल.
ए
गाडी मला फायदा
टाक
नाही तर तेल टाकू दे.
अरे बसी दे ना.
चला आता आतमध्ये बाव टाकलेला आहे.
तुझा तुझा हे बघ ससा.
ससा आहे काय तो?
हा उंदीर
ससा ससा म्हणजे खावाला भारी लागतंय. उंदीर, आपण आमच्या ते त्याला उंदीर बोलतात. भाऊ फ्राय करून झाला काय आपण कालवण करायला पण सुरुवात करू. लय गरम करते, लय लय म्हणजे लय डेंजर गरम करते.
शिजवणार तेवढं काय हलवत ते
शिजवणारच काय होत असतील. मी तर पहिल्यांदा आलो आहे आतमध्ये, तर बोलूच नको, आवरी गरम करते बेकार एकदम. झालंय झालंय बघ कलर बघ.
झालंय. आता खाल्यावर तुम्हाला टेस्ट समजेल कशी वाटते.
शनू का बोलाय बस त्याने कशी सवय आहे नाही.
कलर बरोबर
आता बाकी डेंजर एक नंबर कुक आहे. कशी भारी केलंय मग.
आता हे कालवण आहे आपलं कुपाचं, ते पण करून घेऊ आपण. या साईडला भात झालेलं वाटतं, भात झालंय बघा.
गरम आहे.
तर मंडळी हे कालवण करून ठेवले फक्त मीठ मसाला बी ते दाद काकांनी. आता याच्यामध्ये आपण कालवण ठेवणार आहोत.
मला रांगोळी.
सर्वात प्रथम आपण तेल टाकून घेऊ. तेल टाकलेलं आहे बघा. तर मंडळी बघा काय काय आहे, लसूण आहे, का टोमॅटो आहे, कांदा आहे ना मिरच्या.
लसूण सांबार.
चला मग
अरे खाली बात करा ना.
तर मंडळी आता भूषण टाकशील काय ते डायरेक्ट मावर टाकणार आहे.
हो मावरा टाकते.
बसली बघा खलती जावाची हिंमत नाही होय, गरम करते. आता किती टाइम लागेल भूषण?
हा थोडे टायमाने उघडतात.
थोडे टाइम आपण बोलतो डायरेक्ट जेवायला जेव, डायरेक्ट जेवायला जेव. तऊस बघा कैसं झालेलं असेल ते, झालं तर भारीच असेल.
खाऊ बघा
तू का.
नाही.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा आमच्या यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar आणि मी ऋषाल कोहली. आणि आज आम्ही पाण्यामध्ये उडी मारत आहोत. जाम ऊन आहे आणि पवायचा आनंद येतो थोडा. तर बघूया आजची व्हिडिओ कशी होते आणि व्हिडिओला कंटिन्यू करा. तीनशेच उड्या मारते ना मग. चल तर स्टार्ट करूया उडी मारा. मारा मारा पटापट. का- केली चालू मग मारा पटापट. तर सगळ्या उडी मारली, आता मी पण उडी मारताय. हे बाजूला हो. एक दोन. या!
तर मित्रांनो एकाच शिव सगळे जण टांगलून आणि लय भारी वाटते ठणठण. आणि तुम्हाला शेवाल दाखवते थांबा,
आम्ही उडी मारून पाणी खाली जातो.
बोटीची शेवाल आहे बघा. चला
चला जाऊ चला हल्ला
तर आम्ही चाललो ना आता वाऱ्यावर.
पंख्यात घुसला तर काय
पंख्यान काय काय बघायचं थोडा नाही बघा पंखांचा कार्य झाले थोडा.
काय होतं? हो पंख्याचं गाव झाला.
पंख्यान बघूया काय.
पंख्यात कोणतरी अटकलाय. कोण अटकलाय? वाऱ्यावर जातोय. इकडे काय चाललंय?
चला मित्रांनो, आता चाललोय पंख्यात.
तर आता ओमकार भाई चाललाय पंख्यान आणि त्याच्या शंभर के पण लवकरच पूर्ण आहेत. कॉंग्रॅच्युलेशन. आणि बघूया शंभर मिलियनसाठी काय शंभर के नाही शंभर के साठी ही व्हिडिओ टाकणार आहे तो. बघूया पंख्यात जाऊन काय करते. काय करशील रा?
लावून येईन.
पंखा खोलून येईल बोलतोय, बघूया.
मारा आज.
हो, डिंगीच्या खाली थंड आहे.
इकडं बघा ना.
या ही फिपरे.
ये.
तर मित्रांनो चला आता मी चाललो वरती.
चला टाटा.
पाहून बिवून केली मजा, डोलं लाल पडलं, लागलाय पण भातावर. पंख पंखेन गेलतो, ते पंखाचे याचा कुबरी असते तिचा लागलाय नॉर्मल.